विशाल चौधरी या सर्वांचं मी सर्वप्रथम दर्गा कमिटी नांद्रे यांच्या वतीने व समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने स्वागत करतो. विनायक रुपना साहेब सुद्धा इथं आल्यात. खरं तर सांगायचं झालं तर बाळासाहेबांचा मला वाटतं दुसरा उरूस इथं आहे आज. बाळासाहेबांचा दुसरा उरूस आमचा नांद्रेला भेट आहे दर्ग्याला. आणि नेहमीच इथं साहेबांचं सुद्धा खास करून कौतुक आमच्या गावावर, आमच्या देवावर होतं. ज्यावेळेस साहेब इथं जायचं तर वर्षात एकदा तर थांबून दर्ग्यात दर्शन करून जायचं. आणि नेहमी तसंच आपलं जे जसं साहेबांचं मार्गदर्शन होतं तसंच आपलं सर्वांचं आहे. आणि आमची नेहमीच आमची विनंती राहते की मुस्लिम समाजाच्या वतीने आम्ही नेहमी भरभरून भरभरून असं मतदान काँग्रेस पक्षाला करतोय आजपर्यंत आणि करत असणारच आहे, त्यात काही शंका नाही. तर आमच्या सर्वांची एकच मागणी आहे मुस्लिम समाजाच्या वतीने की जागेसंदर्भ मुस्लिम समाजाला जागा सरपंचांनी आम्हाला मिळवून द्यावं आणि जिथं आमचं सांस्कृतिक हॉलसाठी प्रयत्न चालू आहे. सांगायचं झालं तर बाळासाहेबांनी आम्हाला कधी कमी केलं नाही. एकदा इथं मुस्लिम समाजाच्या दफनभूमीसाठी एक पत्र बाळासाहेबांनी दिलं तर जिल्ह्यात पलूस तालुक्यात कुठं ते दिलं नाही, तिथं त्यांनी निधी उपलब्ध करून दिला. ती 10 लाखाचा भरावची माती आमच्या मुस्लिम समाजाच्या वतीने तर कब्रस्तानमध्ये टाकण्यात आलेली आहे. असंच निधीला आम्हाला कुठं कमी पडणार नाही, फक्त जागेची कमतरता आहे. ती जागा मयूर मोरे यांनी आणि ग्रामपंचायतच्या सदस्यांनी मिळवून द्यावी एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि इथून पुढे आपण सर्वांनी असंच एकीने राहावा. आपल्या दर्ग्याला सर्वजण भेट दिल्याबद्दल सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. आणि आता लई वेळ न घेता सर्वप्रथम मी स्वागत सत्कार दर्गा कमिटीचे ट्रस्टी आदरणीय अकबर मुजावर यांच्या शुभ हस्ते या माजी राज्यमंत्री एवं आमदार विश्वजीत कदम साहेबांचा सत्कार दर्गा ट्रस्टी अकबर मुजावर यांच्या हस्ते संपन्न होईल. त्यानंतर
नारळ.
विशालदादांचा सत्कार
करा करा
वसंतदादा शेतकरी सहकारी संघ कारखान्याचे चेअरमन विशालदादांचा सत्कार आदरणीय लाजम मुजावर यांनी करावा असं विनंती करतो.
जरा मला असो की सगळे.
दर्गा कमिटीचे चेअरमन सूरज मुजावर करतील भैया साहेबांचा सत्कार. लाजम मुजावर आज सूरज. आदरणीय जितेश भाईंचा सत्कार दर्गा कमिटीचे चेअरमन सूरज मुजावर करतील. लाच एक फोटो रे.
दादांच्या गाडीत ठेवा.
आदरणीय जिल्हा परिषद विशाल चौगुले यांचा सत्कार मी सत्तार मुजावर यांना विनंती करतो ग्रामपंचायत सदस्यांना की विशाल दादा.
अभिवाचन.
पालखी तर मगाशीच साहेब आली.
त्यानंतर आदरणीय शरद दवे यांचा सत्कार लियाकत मुजावर करतील.
चला आज झालं. विशाल
दादांची कायम गडबडच असते, काय नांदेडात थांबतच नाही. आम्हाला बी काय.
कधी?
चला.